दुकान आहे. आता आपण आलेलो आहेत पश्चिम द्वारापाशी. तर बघू शकता आज मकर
आता आपण आलो मस्तपैकी पंढरपूरमध्ये.
बघू शकता आता आपण पंढरपूर स्टेशनला उतरलो आहेत. कसं आहे पंढरपूर आपले. आता रिक्षाने चाललो आहोत आपण. आता आपण पश्चिम द्वारापाशी जात आहोत. हे पाहू शकतात किती सुंदर मूर्ती आहेत. आता आपण आलेलो आहेत पश्चिम द्वारापाशी. तर बघू शकता आज मकर संक्रांती असल्यामुळे खूपच गर्दी आहे. बघू शकता ह्या भैया किती किती भारी मूर्ती आहेत, अष्टगंध आहे. कृपया तुम्ही आलात तर पश्चिम द्वारापाशीच भैयाचं दुकान आहे, आलात तर नक्की भेट द्या. भैयाचं खूप सुंदर दुकान आहे. इथं आलं तर मोबाईलचं लॉकर आहे, बघू शकतात. हे पाहू शकता पेढ्याचं दुकान खूप मस्त पेढा आहे. कवा आलात तर घ्या इथे, रामलल्ला पेढेवाले. गोमाता पाहू शकता. आज समधी कसं गोमाताला चारा खाऊ घालतात. बघू शकतात किती गर्दी आहे आज पंढरपूरमध्ये, खूपच गर्दी आहे. आता आपण चाललो दर्शनाला, पण खूपच गर्दी असल्यामुळे आपण आज मुखदर्शनच घेणार आहे नामदेव पायरीचं. पाहू शकता, तरी पाहू शकता, हे पाहू शकतात मोबाईल लॉकर. का आलात तर इथं मोबाईल ठेवून दर्शनाला जावे लागते. तर पाहू शकता दरवा पुढे दरवाजापाशीच आहे.
आता आपण आलेलो आहे तांबड्या मारुतीपाशी, कारण आपल्याला आता मठात जायचे आहे. आता पाहू शकतात आपल्याला बाबा न्यायला आलेले आहेत.
नो पंढरपुरात किती गर्दी आहे आज. आपण आता दर्शनाला जाणार आहे आज संध्याकाळी मस्तपैकी. तर उद्या नक्की बघा आपला व्लॉग.